नमस्कार सर्वांचे चॅनलवर सहर्ष स्वागत. बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात आज सोयाबीनला काय बाजारभाव गेले आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर हिंगोली या बाजार समितीमध्ये कमीत कमी 4800 तर जास्तीत जास्त 5140 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर अमरावतीमध्ये कमीत कमी 4600 तर जास्तीत जास्त 4701 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. राहतामध्ये कमीत कमी 4600 तर जास्तीत जास्त 4700 रुपये मार्केट या ठिकाणी जे आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारमध्ये मार्केटमध्ये आपल्याला या रेंजमध्ये बाजारभाव पाहायला मिळत आहे. यानंतर कारंजामध्ये जास्तीत जास्त 4670 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 2500 क्विंटलची जवळपास आवक आलेली होती. यानंतर जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 4500 तर जास्तीत जास्त 4600 रुपये मार्केट या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहे. यानंतर लासलगावमध्ये जास्तीत जास्त 4775 तर या ठिकाणी जे आवक 546 क्विंटलची आलेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितला.